ठाणे मतदारसंघातल्या उमेदवारांनी काय काय दावे केलेत ते आता आपण पाहणार आहोत.
आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढतोय. माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारत देश एक विकासाच्या दृष्टीने पुढे चाललेला आहे. भारतामधील प्रत्येक सन्माननीय व्यक्ती हिला एक प्रेस्टीज निर्माण झालेला आहे. देश सुजलाम सुफलाम होण्याच्या मार्गावर आहे.
गेल्या दहा वर्षामध्ये ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, या तिन्ही शहराचे जे ज्वलंत प्रश्न आहेत, मग ते रेल्वे स्टेशन असेल, ठाण्याचं जे ऐतिहासिक असं रेल्वे स्टेशन आहे ते रेल्वे स्टेशन या ठिकाणी एअरपोर्टच्या धर्तीवरती त्या ठिकाणी विकसित करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतोय. अशा पद्धतीने सर्व नवी मुंबई असेल, ठाणे असेल, त्याचबरोबर मीरा भाईंदर असेल, या तिन्ही शहराला अद्ययावत करण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून खासदार या नात्याने माझा करण्याचा मानस आहे. काही कामं झालेली आहेत, काही कामं भविष्यातले आहेत. अशा पद्धतीने हे तिन्ही शहरं या देशातले एक नंबरचे शहरं होण्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे.